A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यात 1,27,389 तिरंगा राष्ट्रध्वज उपलब्ध. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देशात आणि राज्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून या कालावधीत देशभरात प्रधानमंत्री तसेच मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात घरोघरी तिरंगा हा देशव्यापी उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात आबालवृद्ध सहभागी झाले आहेत. हाच उपक्रम यावर्षीही हिंगोली जिल्हा प्रशासनातर्फे दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान व्यापक प्रमाणावर मोठ्या उत्साहात राबविण्यात येणार आहे. गेल्या 2 वर्षापासून राज्यात घरोघरी तिरंगा हे अभियान साजरे केले जात आहे. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत घरोघरी तिरंगा मोहीम राबविण्यात येत आहे. हा आपला राष्ट्रीय सण असून यात सर्वांना सहभागी करून घ्यावे आणि प्रत्येक घरापर्यंत तिरंगा पोहोचवून हे अभियान यशस्वी करावे. घरोघरी तिरंगा हे अभियान राष्ट्रभक्ती चेतवणारे अभियान असून या काळात प्रत्येक दिवशी रॅलीसह मॅरेथॉन, सांस्कृतिक कार्यक्रमासह अनेक अभिनव उपक्रमांचे आयोजन केले आहे. या उपक्रमामुळे सगळीकडे देशभक्तिमय वातावरण तयार होणार आहे. या अभियानात व्यापक जनसहभाग वाढवण्यासाठी माध्यमांनी आपण सर्वांनी समाज माध्यमासह विविध माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. हिंगोली जिल्ह्याने राज्यामध्ये आतापर्यंत लक्षवेधी कामगिरी केलेली आहे. या वर्षात सुद्धा हे अभियान दिनांक 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येत आहे. या अभियानामध्ये हर घर तिरंगा या कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यामध्ये पुढील उपक्रम राबविण्यात येणार आहे, जसे की तिरंगा यात्रा, तिरंगा रॅलीज, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत हिंगोली जिल्ह्यामध्ये 1,79,841 इतकी कुटुंब संख्या असून 1,27,389 इतके तिरंगा राष्ट्रध्वज उपलब्ध आहेत. तर 53,952 राष्ट्रध्वजांची मागणी ग्रामपंचायतींनी शासनमान्य पुरवठादाराकडे केली आहे. यामध्ये वसमत नगरपालिकेने 1000 आणि कळमनुरी नगर परिषदेने 500 राष्ट्रध्वजांची मागणी केली आहे. यामध्ये सेनगाव नगरपंचायतकडे मागील वर्षीचे 1000 राष्ट्रध्वज शिल्लक आहेत. हिंगोली नगर परिषदेकडे मागील वर्षीचे 2500, औंढा नागनाथ नगरपंचायतीकडे मागील वर्षीचे 1000 राष्ट्रध्वज शिल्लक असल्यामुळे त्यांचीही मागणी नाही.
सदर अभियान जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, जिल्हा विकास ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंतकुमार कुंभार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता पंचायत संजय कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण गणेश वाघ आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात राबविण्यात येत आहे. दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा अभियान, राष्ट्रभक्तीसाठी रॅली, मॅरेथॉन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. ग्रामपंचायतने शासनमान्य पुरवठादाराकडे 53,952 राष्ट्रध्वजाची केली मागणी. प्रभारी जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली माहिती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
राबवायचं आहे ते सांगितलं आणि त्या अनुषंगानेच महाराष्ट्राचा सांस्कृतिक विभाग यांचे जे अपर मुख्य सचिव आहेत माननीय विकास खारगे साहेब यांनी याची पत्रकार आपली व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतली आणि त्यामध्ये माहिती दिली. आणि तदनंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा मागच्या शुक्रवारी याची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतली आणि सर्व जिल्हाधिकारी यांना, सर्व महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, नगरपालिका सीओ या सर्वांना या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये 9 तारखेपासून विविध रॅली, जनजागृती, शाळा, कॉलेजेस, पुन्हा सायकल रॅली, पदयात्रा, मॅरेथॉन अशा स्पर्धा घेण्याच्या सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. परंतु आपल्याला बोलण्याचं कारण यामध्ये असं आहे की 13 ते 15 या ऑगस्ट दरम्यान जसं 2 वर्षापूर्वी व्यापक प्रमाणात हर घर तिरंगा झेंडा फडकवण्यात आला, त्याच अनुषंगाने त्याच प्रकारे याही वर्षी सुद्धा दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या 3 दिवशी घरोघरी तिरंगा झेंडा फडकवायचा आहे. आणि या अनुषंगाने मग शासनाच्या सूचनाच्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये आम्ही बैठका घेतल्या, नगरपालिका सीओंच्या बैठका घेतल्या, बीडीओंच्या, तहसीलदारांच्या सर्वांच्या बैठका घेतल्या आणि सर्वांना सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आता टोटल घरकुलांची संख्या या जिल्ह्यामध्ये बघितली तर 1,79,841 एवढी कुटुंब संख्या, घरकुलांची संख्या या ठिकाणी आहे. आणि याच्याशी राष्ट्रध्वज जे आपल्याकडे मागच्या वर्षी म्हणजे 2 वर्षापूर्वी लोकांनी खरेदी केले होते आणि प्रशासनामार्फत जे देण्यात आले होते त्याची संख्याही या प्रेस नोटमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. 1,27,389 एवढे राष्ट्रध्वज त्यांच्याकडे उपलब्ध आहे अशी माहिती या सर्व यंत्रणेमार्फत घेतलेली आहे. आणि 53,952चं डेफिसिट आहे. तर यामध्ये शासनाने सूचना दिलेल्या आहे की ज्या ठिकाणी जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असेल, हा कार्यक्रम जर राबवायचा आहे, मग त्यामध्ये रॅली असतील, बाकी काही कार्यक्रम राबवायचे असेल किंवा ध्वज असतील, यामध्ये जर निधीची गरज पडत असेल तर जिल्हा नियोजन समितीमधून निधी उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. 53,952 ध्वजांची मागणी ग्रामपंचायतीमार्फत ती करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद शिव यांच्यामार्फत ग्रामपंचायतींना सूचना देण्यात आलेल्या आहे की जी काय मागणी गाव पातळीवर येईल त्यांच्या त्या ठिकाणी ती पुरवठादाराकडनं ती घ्यायची आहे. आता या झेंड्यांच्या पुरवठादारांची मागणी केंद्र सरकार आपल्या विक्रेकर्ते आहे किंवा याचे जे डीलर आहे किंवा ज्यांच्याकडे उपलब्धता आहे ती यादी केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे दिली आहे, आम्हालाही ती उपलब्ध करून दिली आहे. तर ती यादीसुद्धा सर्व BDO, ग्रामपंचायत, नगरपालिका शिव यांच्याकडे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि 13 ते 15 या दरम्यान सर्व सरकारी कार्यालय असतील त्या ठिकाणी, सर्व खाजगी स्थापना असतील त्या ठिकाणी आणि आपापल्या घरावर हा झेंडा फडकवायचा आहे. आणि यासोबतच मग तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे देशभक्तीपर जे कार्यक्रम असतील असे त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्याच्या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. एक प्रतिज्ञा त्यांनी दिलेली आहे, ती प्रतिज्ञा तिरंगासोबत त्या ठिकाणी शाळांमधून असेल किंवा विविध चौकामध्ये असेल नागरिकांसोबत ती प्रतिज्ञा घ्यायची आहे. मेळावे या अनुषंगाने घ्यायचे आहे. तिरंगा ट्रिब्यूट म्हणजे स्वातंत्र्य सैनिक असतील, माजी सैनिक असतील, वीर माता असतील, वीर पत्नी असतील, यांचे सत्कारही घेण्याच्या सूचना यामध्ये शासनाकडनं प्राप्त झालेल्या आहेत. तर आपण ही 9 तारखेपासून विविध ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कार्यक्रम सुरू आहे. ग्रामीण जे प्रशासन आहे हे आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत चालतं, त्यामुळे या ठिकाणी श्री नामदेव केंद्रे जे आहेत, अपर मुख्य कार्यकारी तथा प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, हे जिल्हा परिषदेमध्ये हे मॉनिटर करत आहेत. पाचही नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या वतीने ज्यांच्याकडे जिल्हा असिस्टंट कमिशनर, जिल्हा नगरपालिका प्रशासन याचा चार्ज अरविंद मुंडे यांच्याकडे आहे, तर ते पाचही नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी मॉनिटर करत आहेत. मी दोघांनाही सूचना करेन की त्यांनी याची काय तयारी झाली ती माहिती द्यावी आणि त्यानंतर मग आपले क्वेश्चन आहे.
आणि आजच्या दिवसामध्ये ती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आज संध्याकाळपर्यंत सगळीकडे 53,592 जे डेफिसिट आहे ते आम्ही ते त्यांच्याकडनं घेणार आहे.
ते 1,27,000 मागचे वर्षीचे आहेत.
अशा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तर यामध्ये 9 ऑगस्टपासून आपल्या कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. हिंगोली नगरपालिकेमार्फत काल प्रतिज्ञा नगरपालिका कर्मचारी, शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी आणि नागरिक यांच्यासोबत तिरंगा प्रतिज्ञाचा कार्यक्रम पार पाडला आणि आज सकाळी आपण तिरंगा रॅली आयोजित केली होती. यामध्ये नगरपालिकेचे कर्मचारी, योग विद्याधामचे साधक आणि शहरातील नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. तसेच शहरामध्ये हर घर तिरंगाचं प्रसिद्धी करण्यात यावी यासाठी ऑटोमार्फत अनाऊन्समेंट केली जात आहे. सेनगाव नगरपालिकेमार्फत देखील अशा कार्यक्रमांचं आयोजन त्या ठिकाणी यापूर्वी करण्यात आलेलं आहे. तसेच इतरही नगरपालिकांनी त्यांचे कार्यक्रम दिले आहेत, त्या अनुषंगाने त्या कार्यक्रमाचं शहरी भागामध्ये आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये नागरिकांना घरोघरी त्यांनी तिरंगा लावावा यासाठी 35,000 ध्वज नगरपालिका क्षेत्रामध्ये घरोघरी लावण्यात यावेत असं नियोजन शहरी भागामार्फत केलेलं आहे. यामध्ये हिंगोली नगरपालिका क्षेत्रामध्ये 13,000 ध्वज, वसमत नगर परिषदेमध्ये 11,000 ध्वज, कळमनुरी नगर परिषदेमध्ये 5,000 ध्वज, औंढा नगर पंचायतीमध्ये 3,000 ध्वज आणि सेनगाव नगर पंचायतीमध्ये 3,000 ध्वज असे 35,000 ध्वज आपण घरं आणि व्यावसायिक प्रॉपर्टीजवर लावण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि नागरिकांना हे ध्वज सहजरित्या उपलब्ध व्हावेत याकरता प्रत्येक नगरपालिकेने ध्वज विक्री केंद्र चालू करत आहे. तर यावेळी 25 रुपये या नाममात्र दरामध्ये नागरिकांना ध्वज नगरपालिकेच्या ध्वज विक्री केंद्रावरून उपलब्ध होणार आहे. तरी शहरी भागातील सर्व नागरिकांनी या ध्वज विक्री केंद्रातून ध्वज घेऊन आपल्या घरावर त्या ठिकाणी ध्वज लावावा आणि जास्तीत जास्त संख्येने हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये, या अभियानामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी जिल्हा प्रशासनामार्फत या ठिकाणी सर्व नागरिकांना.